मुंबईसारख्या महानगरात गेली तीस वर्ष एक व्यक्ती गुरुमा म्हणून लोकांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू बनली आहे. लोक तिच्या पायावर डोके ठेवतात, मन्नत मागतात आणि ज्योतिमा नावाने ओळखली जाणारी ही किन्नर व्यक्ती चमत्कारी मानली जाते. पण पोलिसांच्या तपासात समोर आलं, ही व्यक्ती ज्योतिमा नाही तर एक बांगलादेशी नागरिक बाबू आयनल खान आहे, जो गेली तीन दशके अवैधरित्या भारतात राहत होता. वीस घरं, दोनशे चेले आणि तीन हजारांहून अधिक किन्नरांचं जाळं. ही आहे ज्योतिमा उर्फ बाबू आयनल खानची कथा. एक अशी कथा जी श्रद्धा, फसवणूक आणि समाजातील वास्तव यांचं भयानक मिश्रण आहे. नमस्कार, मी विहंग ठाकूर. ज्योतिमा उर्फ बाबू आयनल खान हा मूळचा बांगलादेशातील रहिवासी. चौदा वर्षाचा असताना भारतात अवैधरित्या प्रवेश केला आणि त्यानंतर स्वतःची खरी ओळख लपवली. सुरुवातीला तो नालासोपारा, नंतर धारावी आणि शेवटी गोवंडी आणि देवनार या भागात स्थायिक झाला. त्याने अतिशय चतुराईने स्वतःचं नाव, रूप आणि ओळख बदलली. लोकांमध्ये तो ज्योतिमा म्हणून ओळखला जाऊ लागला. एक आध्यात्मिक किन्नर गुरु, ज्याच्या नावानं लोक श्रद्धेनं वाकायचे. त्याचं बोलणं, वागणं आणि वेश सगळं असं की लोकांना वाटायचं ही देवीचा अवतार आहे. हिच्या आशीर्वादानं मुलं होतात, नोकरी लागते, संकट दूर होतात. त्याच्या दरबारात रोज शेकडो लोक मन्नती घेऊन यायचे आणि ज्योतिमा त्यांना आशीर्वाद द्यायची. पण या भक्तीच्या आड दडलेलं वास्तव फार वेगळं होतं. तो केवळ एक साधू नव्हता, तर एक मोठं नेटवर्क उभारणारा व्यक्ती होता. त्याच्याकडे वीस पेक्षा जास्त घरं होती, तर दोनशेहून अधिक किन्नर चेले त्याच्या संपर्कात होते. हे सर्व मिळून त्याने एक संघटित जाळ उभं केलं होतं, ज्यात अनेक बांगलादेशी नागरिकांना फसवून आणल्याचा आरोप आहे. पोलिसांच्या मते बाबू आयनल खान उर्फ ज्योतिमानं गेली तीस वर्ष भारतामध्ये अवैधरित्या राहून स्वतःचं साम्राज्य उभं केलं. लोकांसाठी तो देवी समान गुरु होता, पण पोलिसांसाठी तो फसवणूक, अपहरण आणि बनावट ओळखीचा गुन्हेगार होता. गोवंडी, रफिकनगर, कुर्ला, देवनार, नारपोली आणि ट्रॉम्बे या सर्व भागांमध्ये ज्योतिमाचे चेले कार्यरत होते. मुंबई आणि उपनगरांमध्ये वीसहून अधिक घरं, अनेक मालमत्ता, सोनं, वाहन सर्वांमागे ज्योतिमाचं साम्राज्य होतं. तिच्या आश्रमासारखं ठिकाण चोवीस तास चालायचं. भक्त, स्थानिक नेते, व्यावसायिक सगळ्यांचा वावर असायचा. लोक म्हणायचे, आमची मन्नत पूर्ण झाली, ज्योतिमानं आशीर्वाद दिला. पण यामागे दडलेली होती एक काळी गोष्ट, ती म्हणजे अवैध बांगलादेशी किन्नरांचं नेटवर्क सिस्टम.
पोलिसांच्या तपासात समोर आलं की या नेटवर्कमधून तीन हजारांहून अधिक बांगलादेशी नागरिक भारतात आले. त्यांना नकली ओळखपत्र मिळाली आणि ते किन्नर म्हणून शहरभर भटकू लागले. ट्रेनमध्ये, सिग्नलवर दुकानदारांकडून पैसे मागणाऱ्या अनेक किन्नरांमागे हीच एक मोठी साखळी आहे, असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणात कृष्णा अडेलकर नावाच्या व्यक्तीने किन्नरम्मा नावाच्या किन्नर संस्थेवर आणि अध्यक्षा सलमा खान यांच्यावर गंभीर आरोप केलेत. कृष्णाचा दावा आहे की बाबू खानमुळे तीन हजारपेक्षा जास्त Bangladeshi Kinnar मुंबईत आलेत. मात्र किन्नरम्मा संस्थेच्या अध्यक्ष सलमा खान यांनी हे आरोप फेटाळले. कृष्णा आमच्याकडे पैसे मागत असतो, धमकवत असतो आणि खोट्या प्रकरणात अडकवण्याची धमकी देतो. या आरोप प्रत्यारोपात सत्य कोणाचं हे सांगणं कठीण आहे, पण पोलीस दोन्ही बाजूंनी चौकशी करतायत. हे प्रकरण केवळ एका व्यक्तीचं नाही, तर संपूर्ण किन्नर समाजावर प्रश्नचिन्ह निर्माण करतंय. भारतातील किन्नर समाज आधीच सामाजिकदृष्ट्या दुर्बल आहे. त्यांना शिक्षण, नोकरी, आरोग्य आणि निवासाच्या बाबतीत अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत काही लोक श्रद्धेचा किंवा अंधविश्वासाचा फायदा घेतात. ज्योतिमासारख्या व्यक्तींमुळे किन्नर समाजावरील लोकांचा विश्वास कमी होतो. संपूर्ण समाजाला संशयास्पद म्हणून बघितलं जातं आणि खऱ्या अर्थाने काम करणाऱ्या किन्नर कार्यकर्त्यांचं नुकसान होतं. हे प्रकरण किन्नर समाजासाठी मोठा धक्का आहे, पण याचवेळी प्रशासनासाठीही एक आव्हान आहे की अशा प्रकारचं नेटवर्क कसं थांबवायचं. भारतामध्ये कोणताही परदेशी नागरिक जर अवैध व्हिसा किंवा रहिवाशी परवानगीशिवाय राहत असेल तर तो फॉरेनर्स ॲक्ट एकोणीसशे सेहेचाळीस अंतर्गत दोषी ठरतो. अशा गुन्ह्याला कठोर शिक्षा, दंड आणि देशाबाहेर हकालपट्टी होऊ शकते. याशिवाय फसवणूक, नकली कागदपत्र तयार करणे आणि आयडेंटिटी फ्रॉड या कलमाखालीही गुन्हे दाखल झालेत. जर ज्योतिमानं खरोखरच वीस घरं आणि बँक खाते फसव्या नावानं घेतली असतील तर ही मनी लॉन्ड्रिंग आणि अवैध संपत्तीची चौकशी ईडी देखील करू शकते. आता तुम्ही विचार करत असाल पुढे काय होणार, तर शिवाजीनगर पोलीस पुढील तपास करतायत. त्यांच्या नेटवर्कचा विस्तार, पैशांचा प्रवाह आणि बांगलादेशी लिंक याचा शोध घेतला जातोय. किन्नर समाजाने प्रशासनावर विश्वास दाखवलाय आणि न्यायाची मागणी केली आहे. श्रद्धा कधी अंधश्रद्धेत बदलते आणि अंधश्रद्धा कधी गुन्हेगारीत रूपांतरित होते हे ज्योतिबा प्रकरण आपल्याला अगदी स्पष्टपणे दाखवतं. पण जेव्हा लोकांच्या भावनांचा गैरफायदा घेतला जातो तेव्हा ती भक्ती नव्हे, ती फसवणूक ठरते. थोडक्यात काय, तर ज्योतिमाचा हा किस्सा फक्त एका व्यक्तीचा नाही, तर हा समाजाला आरसा दाखवणारा प्रसंग आहे. तर हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे लोकल.